नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने भरले गिलक्याची भाजी बनवणार आहोत, ते पण कुकरमध्ये. खूप झटपट होते, खूप स्वादिष्ट लागते. बघू शकतात खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि याचा हा मागचा आणि पुढचा देठ काढून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि असे असे छोटे छोटे कट करून घ्यायचे. हे कट केल्यानंतर परत आपण इथे पण असं कापून घेणार आहोत, भरले गिलके करायचे म्हणून. या पद्धतीने सर्व गिलके असेच कापून घ्यायचे आपल्याला. बघू शकता इथे बघू शकतात आपण सगळे गिलके असे कट करून घेतलेले आहे. पाहू शकता इथे थोडे शेंगदाणे, आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले. आता याची साल काढून घ्यायची आपल्याला आणि मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. बघू शकता तिथे आपण दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही. इथे एका ताटामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचंय. मसाले आपण आता ह्या कुटामध्येच टाकून घ्यायचे. हिंग, हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा इतका काळा मसाला. याचबरोबर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आता. इथे गिलके धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सगळे गिलक्यांमध्ये असा मसाला भरून घ्यायचा आहे. इथे पाहू शकतात सगळे गिलके आपण असे भरून घेतलेले आहेत. इथे कुकरमध्ये एक चमचा मी तेल गरम करत ठेवलेले आहे.
तेल तापलं की इथे जिरे टाकायचे. जिरे थोडेसे तडतडले की लगेच आपल्याला हे गिलके टाकून घ्यायचे. ऑलरेडी आपण याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले आहे, त्याच्यामुळे आता मसाला टाकायचा नाही आहे अजिबात. जिरे मस्त फुलले घेऊ, मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे आता हे गिलके. खूप साधी सो खूप अफलातून लागते ही भाजी. बघू शकता आता आपण एवढे गिलके घेतलेले त्याच्यामध्ये फक्त अर्धा ग्लास, अर्धा ग्लासला पण कमी इतकं पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाहू शकतात मी इथं अर्धा ग्लास पण पाणी नाही टाकलेले आहे, कारण हे वाफेवरच छान होतात, कोरडी भाजी होते मस्त तेलावरची. पाहू शकतात आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपण जेव्हा गिलक्यात मसाला भरला आहे तेव्हा आपण मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे आता इथे अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि कुकर लावून आपल्याला जवळजवळ फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर लावलं, आता दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आपल्याला इथे. तर इथं आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. आता बघून घ्यायचं आहे आपल्याला ही भाजी कशी झाली ती. बघू शकतात किती मस्त झालेली आहे आणि खूप झटपट बनवून तयार होते ही भाजी. पाहू शकता खायला पण तशीच स्वादिष्ट लागते. कुकरमधली भाजी खूप सुंदर लागते खायला. बघू शकतात आपली इथे गिलक्याची भाजी तयार आहे. कुकरमध्ये खूप झटपट होते, खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.